महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा.
नमस्कार, मी मीना केने बोंद्रे, नागपूर विभाग News Q R टीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करते. याची देही याची डोळा, अनुभवाला कामगार सोहळा. पुणे प्रदेशाच्या सोलापूर येथे झालेल्या मेळावा म्हणजे खरेच एक अनोखी अनुभूती होती. कामगार सदस्यांनी मोठ्या प्रमाणावर या मेळाव्याला लावलेली हजेरी, महिला कामगारांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती, कामगारांनी दणाणून दिलेल्या घोषणा, मान्यवरांनी केलेले योग्य व मार्गदर्शक मार्गदर्शन आणि एकंदरीतच जल्लोषपूर्ण आणि उत्साहवर्धक निर्माण झालेले वातावरण हे या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. चळवळ जिवंत ठेवण्याचे कार्य करत असताना राज्य महिला संघटक रणरागिणी शिलाताई यांनी तळ तुळजाभवानीच्या रूपात भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे याची प्रचिती ताटे साहेबांना ऐकताना झाली. संदीप दादा म्हणजे आम्हा सभासदांच्या न्याय हक्कासाठी लढणारी माऊलीच. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे प्रादेशिक मेळावा सोलापूर येथे आयोजित करण्यात आला होता. अनेक मान्यवरांनी यावेळी आपली मते व्यक्त केली. सम्यक संस्थेचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते श्री आनंददादा पवार यांनी या मेळाव्यास मार्गदर्शन करताना समाजात, घरात आणि कार्यस्थळी स्त्री पुरुष समानता असावी लागते. आज समाजात सावित्रीच्या लेकी मोठ्या तडफदारपणे वावरत आहेत, परंतु त्यांना समजून घेणारे ज्योतिबा आता निर्माण होण्याची गरजेचे आहे आणि त्यामुळे स्त्री पुरुष समानतेसाठी सावित्री ज्योतिबाच्या विचारांचा वारसा पुढे चालणे गरजेचे आहे. कामगार संघटना ही चळवळ क्षेत्रातील अग्रणी संघटना आहे, जी महिला कामगारांना सन्मानाची आदराची वागणूक देत त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत असून महिलांसाठी स्वतंत्र आरक्षण करून त्यांचा नेतृत्व शक्तीत वाढ करीत आहे.
पवार, कार्यकारी संचालक सम्यक.
ही बाब अभिनंदन हे असे आनंददादा पवार यांनी यांचे मत यावेळी व्यक्त केले.
महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेबरोबर सहा विभागीय मेळावे सम्यक आयोजित करण्यामध्ये एक खारीचा वाटा या ठिकाणी घेत आहे. महाराष्ट्र एस टी कामगार संघटना ही जगातली एकमेव अशी संघटना आहे ज्या ठिकाणी स्त्रिया या नेतृत्वापासून ते कर्मचारी कार्यकर्त्या या पातळीवरतीही काम करतात. आता स्त्रियांना सन्मानपूर्वक आणि औपचारिक पद्धतीनं आपल्या कार्यकारिणीमध्ये आणि महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये स्थान देऊन विशेषतः स्त्रियांच्या प्रजनन आरोग्याबद्दल, स्त्रियांच्या रोजच्या कामाच्या प्रश्नांकडे आवर्जून म्हणून संघटनात्मक कार्यक्रमांमध्ये, धोरणांमध्ये सहभागी करून घेणारी महाराष्ट्र एस टी कामगार संघटना ही अत्यंत महत्त्वाची भूमिका या देशातल्या कामगार चळवळीमध्ये बजावत आहे. आणि या कामगार अशा पद्धतीच्या न्यायाच्या आणि विशेषतः स्त्री पुरुष समानतेच्या मुद्द्यावरती काम करणारी कामगार संघटना म्हणून सम्यक सारख्या स्त्री पुरुष समानतेच्या मुद्द्यावर काम करणाऱ्या संस्थेला अर्थातच या अगदी जबाबदारी वाटते की संघटनेच्या या कामामध्ये सहभागी व्हावं. शिलाताई नाईकवाडींच्या नेतृत्वाखाली निर्भयाचं जे काम संघटनेमार्फत चालतं ते युनिक काम आहे. आपल्या देशामध्ये कामगार संघटनांमध्ये स्त्रियांची अशी सन्मानपूर्वक काय म्हणूया एंगेजमेंट ह्या खूपच कमी कामगार चळवळीमध्ये दिसतं. स्त्रियांच्या प्रश्नावरती इतर संघटना काही वेळेला त्यांना असुरक्षितता वाटू शकते, परंतु एस महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेने जे अतिशय यशस्वीपणे याबद्दल काम करतात, विशेषतः स्त्रियांच्या प्रजनन आरोग्यासारख्या अत्यंत संवेदनशील मुद्द्यावरती मुद्दा समजून घेण्यापासून ते धोरणात्मक पातळीवरती पर्यंत घेऊन जाण्याची जी तयारी दिसते त्याच्यातूनच आम्हाला खूप आनंद आहे की या सहा विभागीय मेळाव्यांना मध्ये आम्ही काही थोडासा हातभार आम्ही लावू शकतो. धन्यवाद.
केंद्रीय उपाध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव देशमुख साहेब यांनी एफ एन सीच्या नवीन परिपत्रकाबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच संघटना यांच्यावरच न थांबता कामगारांना पूर्णतः जाचक अटीतून मुक्त करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. दोनशे चाळीस दिवसाची अट रद्द करून कामगारांना न्याय देण्याचे काम केले आहे. यातीलही काही त्रुटी राहिल्या असतील तर त्यांची लवकरच सोडवणूक करण्याचे काम संघटना करील हा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. कोल्हापूर विभागीय सचिव माननीय श्री उत्तमराव पाटील यांनी कोणत्याही कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही यासाठी आमचा लढा अखंड चालू आहे असे सांगितले. राज्य महिला संघटक शिलाताई नाईकवाडे यांनी बोलताना ठामपणे स्पष्ट केले की महाराष्ट्र एस टी कामगार संघटना सारखं महिलांना स्वतंत्र व्यासपीठ कुठल्याही संघटनेत नाही. आज महिला सभासद या संघटनेच्या उच्च उच्च पदावरतील विराजमान आहेत. खऱ्या अर्थाने महिला कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे अनेक प्रश्न निकाली काढले. महिला वाहकांना तीन महिने प्रसूती रजा वाढवण्याचे काम संघटनेने यशस्वीरित्या केले. तसेच महिला कर्मचाऱ्यांच्या आरोग्याविषयी मानसिक ताण निवारण करण्यासाठी निर्भया समिती अंतर्गत अनेक उपक्रम हाती घेण्यात येणार असून प्रत्येक डेपोमध्ये दोन महिला उपाध्यक्षांना नेमून त्यांना प्रशिक्षण देण्याचे काम येणाऱ्या काळात महाराष्ट्र एस टी कामगार संघटना करणार आहे असे त्यांनी यांच्या मार्गदर्शनात सांगितले. जनरल सेक्रेटरी श्री हनुमंत ताटे साहेब यांनी सभासदांना संबोधित करताना माझ्या कर्मचाऱ्याला साडेसहा हजार रुपयाची वाढ मिळवून दिली, पण यावर न थांबता संघटनेच्या माध्यमातून मागील सर्व थकबाकी वाढीव महागाई भत्ता लवकर मिळवून देण्यासाठी संघटना प्रयत्न करणार आहे. सहा हजार दिवाळी भेट मिळवून देण्यासाठी आचारसंहितेमुळे झालेल्या अडचणी याची सविस्तर माहिती दिली. फेस्टिवल ॲडव्हान्सबाबत ही संघटनेने पत्र दिलेले आहे. संबंधिताची लवकरच भेट घेऊन तोडगा काढण्याचे काम केले जाईल. तसेच येणाऱ्या नववर्ष दोन हजार पंचवीस मध्ये संघटनेने अधिवेशन घेण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. केंद्रीय अध्यक्ष माननीय श्री संदीप शिंदे यांनी सांगितले की सन दोन हजार सोळा पासून सहा हजार रुपये वाढ मिळावी ही भूमिका होती, पण काही राजकीय संघटनांनी कामगारांच्या अन्नात विष मिसळण्याचे काम केले. सदावर्तेच्या मागे लागून सहा महिन्यात कर्मचाऱ्यांचे खूप आर्थिक नुकसान झाले, तरीही बँक त्यांच्या हातात दिली. त्यातही सदावर्तेचे संचालक मनमानी पद्धतीने निर्णय घेत आहे. सभासदांना हक्कासाठी डिव्हिडंड देण्यासाठी पैसे नाहीत व बँक संचालक कर्मचाऱ्यांना बोनस इन्सेंटिव्ह देण्यासाठी पैसे आहेत, नवीन सॉफ्टवेअर बदलण्यासाठी पैसे आहेत. या मनमानी कारभाराविरोधात पुणे स्टेशन येथील आयुक्त कार्यालयावर शुक्रवार सत्तावीस बारा दोन हजार चोवीसला मोर्चा नेण्यात येणार आहे व यात सर्वात सामील होण्याचे सर्वांना आवाहन करण्यात आले. सर्व प्रादेशिक मेळाव्यात अनेक संघटनेचे सभासद कामगार संघटनेवर विश्वास ठेवून बहुसंख्येने प्रवेश करत आहेत. कर्मचाऱ्यांचा संघटनेवरचा विश्वास वाढत चालला आहे, त्यास आम्ही तडा जाऊ देणार नाही अशी कामगिरी इथून पुढील काळात संघटना करेल अशी आशा व्यक्त करण्यात आली.
पुणे प्रादेशिक मेळाव्यात आटपाडी आगारातील जनसंघाच्या चाळीस सभासदांनी कामगार संघटनेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जाहीर प्रवेश केला. हा मेळाव्याचे अतिशय नीटनेटके आयोजन प्रादेशिक सचिव प्रशांत गायकवाड, संतोष जोशी विभागीय अध्यक्ष यांनी केले. हा मेळावा यशस्वी होण्यासाठी केंद्रीय उपाध्यक्ष शबाना मुलानी, मध्यवर्ती कार्यशाळा प्रादेशिक सचिव संदीप रायकर, पुणे प्रदेशाचे विभागीय सचिव दिलीप परब, अध्यक्ष मोहन जेधे, सांगली विभागाचे नारायण सूर्यवंशी, अशोक खोस, सातारा विभागाचे अजित पिसाळ, कोल्हापूर विभागाचे उत्तम पाटील, सुभाष सुतार, दापोडीचे मारुती माने यांनी विशेष प्रयत्न केले. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यासह क्यू आर टी या कामगाराच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Q R T हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.